नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बॅनर बघून वाटलं असेल की आपण एखाद्या विठ्ठल देवाच्या मोठ्या कार्यक्रमाला आलोय, एखाद्या मोठ्या अशा जत्रेला आलो असेल, पण तसं नाहीये शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत सन्माननीय दयानंदजी चौगुले सर. हे शेतकरी पण आहेत आणि विठ्ठलाचे मोठे भक्त आहेत.
नमस्कार, मी दयानंद बाबाजी चौगुले, गाव खरवते, तालुका Rajapur, जिल्हा रत्नागिरी या इथला रहिवासी या गावचा आहे, खरवते गावचा. आज या ठिकाणी Rajapur तालुका कृषी विभाग म्हणून आत्म्याचे सन्माननीय आमरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी या ठिकाणी आमच्या गावामध्ये महात्मा गांधी तंटामुक्त कमिटी अध्यक्ष म्हणून गेले 12 वर्षे सतत आहे, कार्यरत आहे. त्याचप्रमाणे खरवते विविध कार्यकारी सेवा सोसायटीचा 15 वर्ष चेअरमॅन म्हणून राहिलेलो आहे. माझ्या इथे ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळजवळ 21 वर्ष सलग व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष म्हणून राहिलेलो आहे. त्याचप्रमाणे स्वच्छता कमिटी ग्रामपंचायतच्या माध्यमातून गेली 5 वर्ष मी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. या गावामध्ये स्वच्छता कशी होईल या दृष्टीने प्रयत्न केलेच, परंतु जास्तीत जास्त इथले ग्रामस्थ सेंद्रिय शेतीकडे कसे वळतील या दृष्टिकोन मी माझा प्रयत्न सुरू केलेला आहे. या ठिकाणी आध्यात्मिक प्रबोधनाबरोबरच शेतीविषयक धडे या प्रवचनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सत्संग म्हणून दिले जातात आणि देत राहतो. या ठिकाणी श्यामानंद प्रभू म्हणून आहेत, जे या ठिकाणी गुरुवारी दर महिन्याच्या दर गुरुवारी या ठिकाणी या प्रवचनाच्या माध्यमातून शेतीविषयक शेती सेंद्रिय कशी करावी या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं प्रबोधन करता येतील हा प्रयत्न या ठिकाणी होत असतो. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सहकार क्षेत्रामध्ये काम करत करत आम्ही जास्तीत जास्त शेतीवरती फोकस केलेला आहे. सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेती कशी करावी या दृष्टिकोन खरवते गावामध्ये आम्ही प्रयत्न करतो. जे शेतकरी मुंबई स्तरावरती तरुण गेलेले आहेत त्या तरुणांना परत या शेतीमध्ये कसे रमतील या दृष्टीने आमचा प्रयत्न राहिलेला आहे. Rajapur तालुका कृषी विभागाच्या माध्यमातून डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत Rajapur तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनी आमरे साहेबांच्या सहकार्याने आपण स्थापना केलेली आहे आणि त्या कंपनीचा मी स्वतः अध्यक्ष राहिलेलो आहे. आमचा मेन बेस एकच आहे की जास्तीत जास्त शेती ही Rajapur तालुक्यामध्ये किमान 500 हेक्टर सध्या स्तरावरती आम्ही घेतलेली आहे. त्या 500 हेक्टरमध्ये सेंद्रिय शेती कशा प्रकारे करता येईल या दृष्टिकोनातून आमचा या तालुक्यामध्ये प्रयत्न राहणार आहे.
चला तर आता आपण श्री दयानंदजी चौगुले सर आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्या शेतावर जाऊन बघूया की त्यांनी आता कुठली कुठली शेती केली आहे. बरंचसं त्यांच्याकडून खूप सारं ऐकण्यासारखं आहे. बरीचशी शेती ते करत असतात, खूप मोठ्या प्रमाणावर शेती करत असतात आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, आधुनिक शेती करतात. आधुनिक यंत्र सामुग्रीचा वापर करून, आधुनिक यंत्रांचा आणि आधुनिक शेतीच्या पद्धतीचा वापर करून सर शेती करत असतात. आणि या ठिकाणी तुम्ही ड्रम बघितलेत ना, ते ड्रम पण काय आहेत ना, ते हळूहळू तुम्हाला नक्की कळणार आहे. याच्यानंतर आपण त्याच्यावर पण फोकस करणार आहे. आपण तुर्तास त्यांच्या शेतावर जाऊया. चला तर मग शेतकरी बंधू भगिनींनो, जाऊया आपण चौगुलेंच्या शेतावर. चला सर. हे बघा, सन्माननीय चौगुले सर यांची जी शेती आहे ही दूरवर तिकडपर्यंत आहे बघा, एकदम म्हणजे 3-4 एकरवर हिथं शेती करतात. घरामध्ये जवळपास 2-3 एकरच्या आसपास भात शेती आहे. मोठ्या प्रमाणावर शेती सर या ठिकाणी करत असतात. हे बघा, आणि अगदी रस्त्याला लागून असं त्यांचं क्षेत्र आहे.
खूप मोठ्या पद्धतीने शेती, भाताची शेती, नाचणीची शेती, तिळाची आहे, वरी आहे, वरी पण करतात, चवळी पण करतात, खूप मोठ्या. आणि भाजीपाल्याची शेती पण नंतर करतात. म्हणजे फक्त भात शेती नाही, बारमाही पीक पद्धती या ठिकाणी आपणास पाहायला मिळते यांच्या क्षेत्रावर. आणि खरंच कुठल्याही पारितोषिकाला असं लाभणारं असं व्यक्तिमत्व आहे, शेतकरी व्यक्तिमत्व आहे आणि चांगल्या पद्धतीची शेती बघा इथं. चला तर आपण आलोय श्री चौगुले सर यांच्या शेतामध्ये. आपण पाहूया कशा पद्धतीने ते शेती करतायत. आता सध्या कुठली शेती चालू आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत.
तर हे एकंदर 3.5 एकरचं प्रक्षेत्र आहे. या 3.5 एकरच्या प्रक्षेत्रामध्ये देशी वाणांची आपण शेती करत असतो. देशी जी भात वाहनं आहेत त्यांची, त्याच्यामध्ये बेला आहे, वालय आहे, सरवट आहे, मुंडगा आहे, त्याच्यानंतर इतर जस्मिन आहे, दिल्ली राईस आहे, आसाम बासमती आहेत. अशा अनेक प्रकारची विविध जाती आपण या भाताच्या या ठिकाणी या प्रक्षेत्रावरती लावलेल्या आहेत. आपण पाहताय की या ठिकाणी या प्रक्षेत्रामध्ये विविध जातींचा प्रचार आणि प्रसार करावा या दृष्टिकोनातून बरेचसे शेतकरी, बरेचसे विद्यार्थी आणि अनेक शेती संस्थांचे काही शेतकरी या ठिकाणी या प्रक्षेत्रावर भेटी देत असतात. आम्ही सांगत असतो शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीचा वापर करणं फार गरजेचं आहे. तर या भात शेतीमध्ये आम्ही जीवामृतचा वापर केलेला आहे, घनजीवामृतचा वापर केलेला आहे आणि फवारणीसाठी दशपर्णी अर्क वगैरे जशा जशा आपल्याला त्या ठिकाणी कीटकांचं प्रमाण वाढेल, किडींचं प्रमाण वाढेल, त्या त्या पद्धतीने आपण या ठिकाणी सेंद्रिय फवारणी करण्याचा प्रयत्न करत असतो.
सर, तुम्ही आमच्या कृषी विभागाच्या भात पीक स्पर्धेमध्ये पण मला वाटतं प्रथम क्रमांक पटकावला होता. कशा पद्धतीने तुम्ही त्याचं नियोजन केलं होतं, काय सांगाल?
भात पीक स्पर्धेमध्ये Rajapur तालुक्याच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून भात पीक स्पर्धा घेतली होती. सलग 18, 19 आणि 20 सलग 3 वर्ष आपण प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तर त्याच्या पद्धतीने जर तुम्ही पाहायला गेलात तर त्याच्यामध्ये आपण गुंठा जो आपल्या गुंठामध्ये आपण 60 kg उत्पादन आपण विक्रमी मिळवलेलं होतं प्रति गुंठा.
प्रति गुंठा. आणि आता तुम्ही ही जी शेती करताय इथे पूर्ण, ह्याच्यामध्ये साधारण तुम्हाला एकूण किती उत्पादन मिळेल अशी तुम्हाला इच्छा आहे किंवा तुम्हाला माहिती आहे, किंवा याच्यापूर्वी तुम्हाला इथून किती उत्पादन मिळालं होतं?
एकरी साधारण आपल्याला 1.5 टनापर्यंत उत्पादन निघतं या ठिकाणी.
आणि ही जी आता पद्धत आपण जी इथं तुम्ही बघताय ही पारंपरिक शेती पद्धतीने तुम्ही इथं म्हणजे ट्रान्सप्लांटिंग करताय किंवा ह्याला आपण म्हणतो की पहिली पेरणी करायची मग नंतर लावणी करायची, तर मग तुम्ही हीच पद्धतीने करताय की आधुनिक पद्धत काय वापरताय?
बरोबर, लावणी पद्धती नाही, या प्रक्षेत्रावरती 3.5 एकरवरती साधारण आपण ही लावणी पद्धत यूज करतो आहे. आणि दुसरं जे प्रक्षेत्र आहे जे मळ्यामध्ये आपण मळी जमीन करतो त्या ठिकाणी आपण SRT पद्धतीने आधुनिक पद्धतीने शेती करतो. कारण आपल्याकडे जास्तीत जास्त उत्पादनासाठी मागणी असल्या कारणाने जास्तीत जास्त शेती वाढवणं फार गरजेचं आहे. या दृष्टीकोन आमचा प्रयत्न.
तर या ठिकाणी आपण बघतोय शेतकरी मित्रांनो की खूप साऱ्या येथे महिला आहेत. तर आपण यांना पण विचारूया साधारण कशा पद्धतीने यांची शेतीचा कल आहे किंवा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन यांचा काय आहे तो. मॅडम, तुम्ही या पुढे या जरा. सांगा बरं आमच्या शेतकऱ्यांना, तुम्ही युट्यूब चॅनलवर आहे बरं का, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश आणि पूर्ण जग यापुढे तुम्हाला बघणार आहे. तुम्ही सांगा बरं काय तुम्हाला वाटतं शेतीबद्दल, काय वाटतं? तुमची ओळख सांगा थोडीशी.
आम्हाला माझे नाव सविता तुकाराम.
जोरात बोला मॅडम जरा.
माझे नाव सविता तुकाराम जोगले. मी
तर सविता जोगले आपल्या सोबत आहेत, बघूया काय म्हणतात मॅडम.
पूर्वाई गटाचे अध्यक्ष आहे.
बरं, म्हणजे बचत गटाच्या, समूह गटाच्या, बचत गटाच्या अध्यक्ष आहेत का तुम्ही?
हां, आम्हाला
कुठला गट आहे आपला?
पूर्वाई.
पूर्वाई बचत गट आहे का? उमेद अंतर्गत स्थापन झालेला आहे?
हां हां हां.
बरं बरं, काय सांगाल उमेदचं काम कसं चालू आहे?
काय व्यवस्थित चालू आहे आमचं सगळं.
खूप चांगल्या पद्धतीने आहे.
हां हां हां.
मी आता असं ऐकलंय की उमेद यंत्र पण आधुनिक शेती सामुग्री किंवा यंत्र पुरवणार आहे शेतकऱ्यांना, खरं आहे का ते?
हं.
मोठ्या प्रमाणात पुरवायचा मानस आहे मला वाटतं.
हां हां हां.
शेतकरी
ट्रॅक्टर वगैरे वगैरे इतर सर्व.
हां.
महिलांची शेतकरी कंपनी पण उमेदची स्थापन झाली आहे असं पण मी ऐकलेलं आहे.
हो हो.
चांगल्या मोठ्या प्रमाणात त्यांचं काम चालू आहे.
आम्हाला आवड आहे, शेती करायची आवड आहे मला.
खूप मोठ्या प्रमाणात महिलांचा तुम्हाला साथ आहे, उमेदमुळे हे शक्य झालंय असं वाटतं का?
हां, महिलांना. हां हां हां. होय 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 होय.
व्हेरी गुड. आता मला सांगा ना, तुम्ही चौगुले सरांबरोबर कशा पद्धतीने काम करताना आनंद वाटतो का? शेतीचं काम करताना आनंद वाटतो तुम्हाला?
हां, आनंद वाटतो.
सगळ्यांना वाटतो का आनंद?
होय होय.
चांगलं वाटतं ना शेतीचं काम?
आम्हाला शेतीत नाही तरी आम्ही आनंद करतो शेती.
आणि हा गाव जो आपला खरवते गाव आहे, या गावामध्ये तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात शेतीचंच काम केलं जातं असं मला तर वाटतंय ना?
हं. होय होय होय, शेतीच.
मोठ्या प्रमाणात सगळीकडे बघतो तर हिरवळच आहे, हरियालीच आहे.
हां.
आता भात शेतीमध्ये भात असेल, काजू शेतीमध्ये काजूचं पीक मोठ्या प्रमाणावर होतं, आंब्याचं उत्पादन स्वतः मला वाटतं चौगुले सर आंबा एक्सपोर्टकडे त्यांचा आता कल आहे.
नाचणी आहे, फळ आहे.
मोठ्या प्रमाणात त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर यावर्षी आंबा पाठवलेला आहे आणि काजूकडे पण त्यांचं प्रक्रियेच्या दृष्टीने खूप मोठं लक्ष आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ते मला वाटतं उत्पादक शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून मला वाटतं प्रक्रिया करून एक्सपोर्ट करण्याकडे त्यांचा कल आहे, तो नक्कीच पुढे जाणार आहे.
100%.
लावणीची सुरेख पद्धत या ठिकाणी आपणास पाहायला मिळते. कोकणामध्ये अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीमध्ये लावणी केली जाते आणि या ठिकाणी ही लावणी आपण बघतोय किती छान पद्धतीने. पूर्ण आपण बघताय क्षेत्र बघा, जवळपास खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भात शेती केली जाते. कोकण हा पूर्णपणे भात शेतीवर अवलंबून असणारा असा एक विभाग आहे आणि या विभागामध्ये अशा पारंपरिक पद्धतीने सुरेख पद्धतीने शेती बघा केली जाते. आणि ही लावणीची पद्धत बघा किती फास्टमध्ये, मला वाटतं हे 5 मिनिटामध्येच ह्या महिला संपवून टाकणार. हा एक भांगा म्हणतो आपण या ठिकाणी, कोकणामध्ये याला भांगा म्हटलं जातं. एक भांगा या असे अनेक भांगे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
बघा तिकडून मी चालत येईपर्यंत इकडे बघा हसत खेळत ही बघा झाली लावणी पूर्ण. एवढ्या जलद गतीने या आजीबाई बघा, मला वाटतं आजी वय किती तुमचं? 80च्या आसपास आजी असतील, तरी पण एकदम धडधडीत आहेत. म्हणजे हे खाण्याचे जे आहे ना, आपण जे खातो अन्न, हे जर पौष्टिक असेल ना तर त्याच्यामध्ये बघा ह्या आजी एकदम आता पण एकदम शेती करण्यासाठी उत्साही आहेत आणि या ठिकाणी आल्या आहेत शेती करायला. तर हे बघा मस्त असं खरवते गाव, निसर्गरम्य असं खरवते गाव आहे आणि या गावामध्ये ही शेती बघा.
शेतकऱ्याची आते मी.
हा, आणि त्यांची आत्या आहेत या आजी आहेत ते म्हणजे चौगुले सरांच्या आत्या आहेत. म्हणजे बघा तुम्ही, जी आवड असते ना, जी आवड असते तर ती महत्त्वाची ठरते बघा.
बोर्ड दाखवा सर.
त्यांना सेंद्रिय शेतीची आवड आहे आणि सेंद्रिय शेती करून ती खाल्ल्यानंतर जे आयुमान आपण विषय म्हणत होतो तो आयुमान कशा पद्धतीने राखलं जातं बघा.
आता 84 वय, 84.
84 वय आहे त्यांचं बघा. आणि अशा पद्धतीने हे खरवते गाव, सुंदर वातावरण आहे बघा. ही झाली शेती झाली बघा, लावणी झाली, हसत खेळत महिलांनी लावून पण टाकलं.
आज शेत पूर्ण झालेलं आहे, पूर्ण शेत झालेलं आहे.
आज पूर्ण बऱ्यापैकी शेती आज झाली आणि आता हा मला वाटतं शेवटचा हा बांगा होता, तो पण आता या ठिकाणी झालेला आहे. तर तुम्ही जोडले आहात यूट्यूब चॅनलवर आत्मा Rajapur, शेतकऱ्यांच्या हिताचं आणि शेतकऱ्यांसाठीच कार्यरत असणारं आणि शेतकऱ्यांच्या सदैव याच्यामध्ये आपण काही ना काही व्हिडिओ अपलोड करत असणार असं चॅनल Rajapur तालुक्यामध्ये. मी वैभव अमरे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक Rajapur आत्मा. या ठिकाणी SRT पद्धत आपल्याला दिसते आणि काळे भात या ठिकाणी बघा स्पेशल व्हरायटी आहे, काळे भात व्हरायटी या ठिकाणी लावली आणि SRT पद्धत बघा, वाफे करून त्याच्यावर भात लागवड केली आहे.
पाणी जास्त.
सगुना राईस टेक्निक म्हणतात. सन्माननीय श्री भडसावळे सर यांनी ही टेक्निक लॉन्च केली होती. आणि नेरूळमध्ये त्यांची कर्जतमध्ये नेरूळ बाग म्हणून प्रसिद्ध आहे. आणि मला वाटतं चौगुले सर आपण ते तिथं आपण सहल आत्म्यातून घेऊन गेलो होतो त्या ठिकाणी, मला वाटतं चौगुले सर तेव्हा पण होते.
बरोबर बरोबर.
तर अशा आत्म्यातून विविध सहली, प्रशिक्षणं यांचं आयोजन होतच असतं आणि वेळोवेळी चौगुले सर याच्यामध्ये सहभागी होत असतात आणि विविध तंत्रज्ञान आणि आधुनिक शेती पद्धती याचा अवलंब सर करताना आपल्याला दिसून येते.
हे वाडा कोलम आहे सर, हे संपूर्ण.
त्या ठिकाणी वाडा कोलमची पण लागवड त्यांनी या ठिकाणी केलेली आहे आणि सुरेख पद्धतीने पण ही लागवड झाली आहे इथं बघा.
पुढे
कुठल्याही पद्धतीचा याच्यामध्ये रोगराई नाही आहे, किडींचा प्रादुर्भाव नाही आणि नैसर्गिक पद्धतीने शेती करतात सर.
हे 1 एकर प्रक्षेत्र आहे.
1 एकरचं प्रक्षेत्र आहे या ठिकाणी सरांचं. ते मगाशी आपण सुरुवातीला होतो ते बघा तिकडे, या ठिकाणी आपण सुरुवातीचा व्हिडिओ केलेला आहे, तिथून आपण सुरुवात केली होती. आणि हे त्यांचं थोडंसं फार्म हाऊस आहे, अजून एक वरती आहे, आपण पुन्हा कधीतरी तिथं नक्कीच जाणार आहोत. तिथेही त्यांनी खूप छानशा पद्धतीने पर्यटन प्रेक्षणीय असं स्थळ आहे ते आणि पर्यटन विकास तिथे ते त्यांचं स्वप्न आहे आणि ते करणार आहेत तिथं. तर त्या ठिकाणी पण आपण नंतरच्या कधीतरी एका व्हिडिओमध्ये जाणार आहोत. शेतीविषयक ज्ञान आणि मार्गदर्शन घेऊन मी आपणासमोर नेहमीच येणार आहे. तर तुर्तास तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांना सांगा, कारण ही खरंच शेतकऱ्यांची गरज आहे. विविध योजनेंची माहिती या ठिकाणी कृषीविषयक आम्ही आपणास नेहमी देत राहणार आहोत. तर अशा नवीन नवीन व्हिडिओंसाठी आपण या चॅनलशी जोडले जा आणि सबस्क्राईब करून लाईक करा आणि कमेंट्स करायला मात्र नक्की विसरू नका. या खरवते गावाची जी सुरुवात झाली ती ह्या घराने बरं का. हे पहिलं घर आणि इथून झाली सगळी वाडीची. हे बघा, हे सगळ्या वाडीमध्ये जी घरं नंतर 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 सगळी जे पूर्ण मोठी वाडी आहे, जवळपास 400-500 घरं या ठिकाणी असतील या पूर्ण खरवते गावामध्ये. आणि ह्याची जी सुरुवात आहे ती ह्या घरापासून झाली बघा. आता आपण हे जाणून घेऊया की हे जे प्रक्षेत्र आपल्याला दिसतंय, चार सूत्री पद्धतीने या ठिकाणी भात लागवड केलेली आहे. SRT पद्धतीने भात लागवड केलेली आहे. SRT ही सगुणा राईस टेक्निक आहे, ती मगाशीच तुम्हाला याची माहिती दिली आहे. तर आता सरांना आपण विचारूया की याच्यासाठी अजून सरांची काय मेहनत आहे किंवा सर काय म्हणतील बघू आपण. सर काय म्हणतात?
नाही, आता जे प्रक्षेत्र जे आहे या प्रक्षेत्रामध्ये आपण चार सूत्री लागवड केलेली आहे भाताची. त्याच्यामध्ये वाडा कोलम आहे, सरवट आहे, आणखी दुसरं मुंडगा म्हणून आहे. तर या ठिकाणी आपण पाहत आहे क्षेत्रामध्ये संपूर्ण ही चार सूत्रेने पुढे गेल्यानंतर SRT system आहे. आता ह्या मुंडगा आणि सरवट या दोन भाताला मला भारत सरकारचा पेटंट मिळालेला आहे आणि 6 प्रस्ताव जे आपण आता जे कोकण विद्यापीठ, बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठाच्या मार्फत दापोली त्या मार्फत आपण भारत सरकारला ते पाठवलेले आहे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत की ह्या जाती ज्या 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 आपल्याकडे भाताच्या जाती आहेत त्या संवर्धन आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आम्ही माझ्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून करतो.
त्याचप्रमाणे सर आता वसंतरावजी नाईक शेतीनिष्ठ शेती पुरस्कारासाठी पात्र होतील, कारण त्यांचं नामांकन कृषी विभागामार्फत मात्र पाठवण्यात आलेलं आहे. त्यांना आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया. त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगले चांगले अवॉर्ड त्यांना मिळू देत, चांगल्या पद्धतीचं संशोधन त्यांच्याकडून अजूनही व्हावं, केलं जावं, त्यांनी करावं, हीच आपण सगळ्यांनी सदिच्छा व्यक्त करूया. आणि तुर्तास आपण शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने, आत्म्याच्या वतीने, कृषी विभागाच्या वतीने मी सरांची या ठिकाणी रजा घेतो. त्यांनी खूप महत्त्वाचा बहुमूल्य वेळ हा आपल्या शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे. आपण सर्व शेतकऱ्यांनी मिळून त्यांच्यासाठी सदिच्छा व्यक्त करूया. त्यांच्या मनातली सर्व इच्छा कामना पूर्ण होतील आणि चांगले चांगले संशोधन शेतीसाठी आपल्याला सरांकडून प्राप्त होतील, भविष्यात उपलब्ध होतील, ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.